Doctor Bawasakar Technology Agro Private Limited, Pune यांच्या मार्गदर्शनाखालील टोमॅटो प्लॉट. गाव आहे हिंदोळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील हा प्लॉट आहे. शेतकऱ्यांचं नाव आहे जे जेराव पाटील जाधव. एकदम चांगल्या परिस्थितीमध्ये आणि एकदम जबरदस्त प्लॉट आहे. जर्मिनेटर तीन वेळेस खालून ड्रिपद्वारे गेलेला आहे. त्याचबरोबर Thriver, Crop Shiner, Prism, Nutratone, Harmony, Splendor आणि प्रोटक्टंट पी ह्या देखील औषधाचा त्यांनी फवारणीमध्ये वापर केलेला आहे. तर पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. आपण बघू शकता, सेटिंग खूप चांगल्या प्रमाणात झालेली आहे. फळाची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आपल्याला. बघू शकतो, प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे आणि एक नंबर प्लॉट आहे सध्या परिस्थितीमध्ये. धन्यवाद.